नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय गणित semi, chapter number eight, multiples and factors. या चॅप्टरमधील पुढचा टॉपिक आहे prime and composite numbers. Prime numbers कशाला म्हणायचं आहे आणि कंपोजिट नंबर्स कशाला म्हणायचं आहे, ही जी नवीन संकल्पना आहे आपल्यासाठी ती आपण या ठिकाणी व्यवस्थित समजून घ्यायची आहे आणि म्हणून अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ आपण लक्षपूर्वक पाहणं अत्यंत आवश्यक आहे. तर सुरुवात करूयात आपण. या ठिकाणी आपल्याला काही नंबर्स दिलेले आहेत, त्याचे फॅक्टर्स आपण लि लिहिणार आहोत. तर दोनचे फॅक्टर्स लिहिलेले आहेत, टूचे फॅक्टर्स वन अँड टू, थ्रीचे फॅक्टर्स वन अँड थ्री, फोरचे factors one two and four, फाईव्हचे factors होतील पहा वन अँड फाईव्ह. त्यानंतर सिक्सचे फॅक्टर्स होतील वन टू, टू थ्री ज सिक्स, त्यानंतर थ्री टू ज सिक्स म्हणून थ्री पण हा फॅक्टर आहे आणि सिक्स वन ज six, one two three six हे सिक्सचे फॅक्टर होतील. त्यानंतर इलेवनचे फॅक्टर लिहू आपण. इलेवनला कोणी कोणी भाग जातो. First is first factor of all number is one and <clears throat> another factor of eleven is eleven, one and eleven. ट्वेल्वचे factors वनने, त्यानंतर टू सिक्स ज ट्वेल्व होतात, त्यानंतर थ्री फोर ज ट्वेल्व होतात, फोर थ्री ज ट्वेल्व होतात, सिक्स टू ज ट्वेल्व होतात आणि ट्वेल्व वन ज ट्वेल्व. तर हे एवढे ट्वेल्वचे फॅक्टर्स झाले. त्यानंतर सिक्स्टीनचे फॅक्टर्स वन टू एट ज सिक्स्टीन म्हणून टू पण येतील, थ्री नाही येणार. फोर फोर ज सिक्स्टीन्स म्हणून फोरसुद्धा येतील या ठिकाणी. एट टू ज सिक्स्टीन म्हणून एट पण येतील आणि सिक्स्टीन वन ज सिक्स्टीन. तर हे झाले सिक्स्टीनचे फॅक्टर्स. त्यानंतर नाईन्टीनचे factors one and nineteen, twenty फाईव्हचे factors one five फाईव्हचं twenty five म्हणून फाईव्ह हा फॅक्टर आहे आणि ट्वेंटी फाईव्ह वन ज ट्वेंटी फाईव्ह. तर इथे आपण काही नंबरचे फॅक्टर्स लिहिलेले आहेत. या फॅक्टरचं निरीक्षण करा आणि निरीक्षण केल्यानंतर इथे आपण समजून घेऊयात. पहा, एक महत्त्वाचा मुद्दा आहे की काही नंबर्स आपल्याला असे दिसतील की त्यांना फक्त दोनच फॅक्टर्स आहेत. आता दोनच फॅक्टर्स असलेले नंबर कोणते आहेत पहा, तर टू याला दोन फॅक्टर आहेत, थ्री दोनच फॅक्टर्स आहेत, फाईव्ह दोनच फॅक्टर्स आहेत, इलेवन दोनच फॅक्टर्स आहेत, नाईन्टीन दोनच फॅक्टर्स आहेत. तर अशा पद्धतीने ज्या नंबरला फक्त दोनच फॅक्टर्स लिहिता येतात अशा नंबरला म्हणायचं असतं Prime numbers.
Prime number याचा अर्थ असा नंबर की जो इतर कोणत्याही नंबरने डिव्हिजिबल नसतो, तो फक्त वनने डिव्हिजिबल असतो आणि स्वतः त्याच नंबरने डिव्हिजिबल असतो. म्हणजे हे दोन फॅक्टर सोडून त्याचे इतर फॅक्टर लिहिता येत नाहीत. का लिहिता येत नाहीत? कारण तो नंबर कोणत्याच संख्येने डिव्हिजिबल नसतो, त्याला कोणत्याच संख्येने पूर्ण भाग जात नाही. मग ज्या नंबरला कोणत्या संख्येने पूर्ण भाग जात नाही त्याला म्हणायचं असतं Prime numbers. तर या एक्झाम्पलमध्ये आपल्याला टू, थ्री, फाईव्ह, इलेवन आणि नाईन्टीन हे Prime numbers दिसत आहेत पहा. मग Prime नंबरची डेफिनेशन जर आपल्याला करायची असेल तर ती Prime नंबरची डेफिनेशन या ठिकाणी आपल्याला पुस्तकात दिलेली आहे, पुढच्या पेजवर पहा. A number which has only two factors, a number which has only two factors, ज्याला दोनच फॅक्टर असतात. कोणते दोन फॅक्टर असतात? One and the number itself. पहिला फॅक्टर असतो वन आणि दुसरा फॅक्टर असतो the number itself, स्वतः तीच संख्या त्या ठिकाणी त्याचा फॅक्टर असते. Is called a prime numbers. मग अशा नंबरला आपल्याला Prime नंबर म्हणायचा आहे की ज्याला फक्त दोनच फॅक्टर असतात, पहिला फॅक्टर वन आणि दुसरा फॅक्टर the number itself. मग ज्या फॅक्टर्स ज्या नंबरला दोनपेक्षा जास्त फॅक्टर असतील त्यांना काय म्हणणार? तर इथे आपण जर बघितलं तर आपल्याला दिसेल की फोरला तीन फॅक्टर्स आहेत, त्यानंतर सिक्स जो नंबर आहे त्याला one two three four factors आहेत, ट्वेल्व जो नंबर आहे त्याला one two three four five six factors आहेत, सिक्स्टीनला one two three four five factors आहेत, ट्वेंटी फाईव्हला थ्री फॅक्टर्स आहेत. मग असा नंबर की ज्या नंबरला दोनपेक्षा जास्त फॅक्टर्स असतात त्याला म्हणायचं असतं कंपोजिट नंबर्स. दोनपेक्षा जास्त फॅक्टर्स असलेल्या नंबर्सला म्हणायचं आहे कंपोजिट नंबर्स. त्याची डेफिनेशन आपण या ठिकाणी याप्रमाणे आपल्या वहीमध्ये सुद्धा आपण ही नोट डाऊन करून घ्यायची डेफिनेशन्स. इथं ज्या ज्या गोष्टीला अशा प्रकारे स्क्वेअर करून रंगवलेलं दिसते आपल्याला पहा, निळ्या बॉक्समध्ये टा छापलेला आहे. तर हे सगळे असे जे निळ्या बॉक्समध्ये छापलेले जे मुद्दे आहेत तुमच्या पुस्तकातले ते तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि ते आपण ध्यानात ठेवायचे आहेत, त्याच्यावर आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी a number which has more than two factors is called a composite number. तर इथे आपल्याला ज्या नंबर्सला दोनपेक्षा जास्त फॅक्टर्स दिसतील, सापडतील, अशा नंबरला म्हणायचं असतं कंपोजिट नंबर्स. मग यामध्ये या एक्झाम्पलमध्ये आपण जर बघितलं तर कोणकोणते कंपोजिट नंबर्स आहेत? तर फोर, त्यानंतर सिक्स, त्यानंतर ट्वेल्व, त्यानंतर सिक्स्टीन आणि ट्वेंटी फाईव्ह हे कंपोजिट नंबर्स आहेत. आणि कोणकोणते Prime numbers आहेत? Two, three, five, eleven and nineteen हे Prime numbers आहेत. तर अशा पद्धतीने Prime numbers शोधण्यासाठी इरेटोस्थेनिस नावाचा जो काही गणिती शास्त्रज्ञ होता त्याने एक मेथड इथे वापरलेली आहे आणि ती मेथड आपल्याला तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा दिलेली आहे. पहा, पेज नंबर फिफ्टीवर ही इरेटोस्थेनिसची मेथड आपल्याला दिलेली आहे. तर ही मेथड आपण समजून घेणार आहोत. या नम या मेथडने आपल्याला वनपासून हंड्रेडपर्यंतच्या नंबरचे Prime numbers कोणते आहेत, वनपासून हंड्रेडपर्यंत आपल्याला कोणकोणते Prime numbers सापडतात ते शोधता येतात. पहा, तर काय केलेलं आहे इथे, तर one two three four five याप्रमाणे टेन टेनच्या ग्रुपमध्ये हे तुमचे वनपासून हंड्रेडपर्यंत सगळे नंबर्स लिहिलेले आहेत. पहा, या इयत्ता पहिलीसारखा कार्यक्रम आहे. आपण इयत्ता पहिलीमध्ये जसं एक एक दोन लिहिलं आहे सो हंड्रेडपर्यंत तसं त्या ठिकाणी इथे लिहिलेलं आहे. आणि नंतर वन हा जो नंबर आहे याला स्क्वेअर केलेला आहे, बॉक्स केलेला आहे. वाय? Because one जो आहे तो कंपोजिट नंबर पण नाही आहे आणि Prime नंबर पण नाही, कारण वन हा जो नंबर आहे तो दोघांच्या पण डेफिनेशनमध्ये बसत नाही. वनला फक्त एकच फॅक्टर आहे पहा, वन, दोन फॅक्टर नाही त्याला आणि दोनपेक्षा जास्त पण नाही. त्याच्यामुळे one is a neither prime nor composite number, म्हणून त्याला आपण स्क्वेअर करायचे. वन परत लक्षात ठेवा, वन हा जो नंबर आहे तो Prime नंबरसुद्धा नाही आणि कंपोजिट नंबरसुद्धा नाही, म्हणून त्याला आपण स्क्वेअर केलेला आहे. त्यानंतर पुढचा नंबर आहे टू, त्याला राऊंड करायचे. पहा, ज्या नंबरला आपण राऊंड करणार आहोत ते Prime नंबर्स असणार आहेत. टू जो आहे तो Prime नंबर आहे कारण त्याला दोनच फॅक्टर्स आहेत, पहिला फॅक्टर वन आणि दुसरा फॅक्टर the number itself. मग या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला टूला राऊंड केल्यानंतर पुढे टूचे मल्टिपल्स जे आहेत किंवा ज्यांना ज्यांना टूने पूर्ण भाग जाणार आहे ते सगळे नंबर्स आपल्याला काय करायचे तर खोडायचे आहे, त्यांच्यावर काट मारायचे आहे. म्हणजे टूने भाग जाणारे four, six, eight, ten, twelve, fourteen, sixteen, eighteen, twenty, twenty two, twenty, दोन दोनच्या फरकाने ट्वेंटी फोर हे हंड्रेडपर्यंत काय केलेत पाच सगळे खोडून टाकलेले आहेत, त्याच्यावर काट मारली म्हणजे त्याचा विचार करायचा नाही, ते कंपोजिट नंबर्स झाले. त्यानंतर पुढे थ्रीला राऊंड केलेला आहे आणि मग थ्रीने ज्यांना ज्यांना भाग जातो पुढच्या रिमेनिंग नंबर्समध्ये त्याचा विचार करून थ्रीने भाग जाणारे नंबर पुढे काय केलेले आहेत सगळे खोडलेले आहेत. म्हणजे थ्री वन ज थ्री, थ्री टू ज सिक्स आधीच खोडलेला आहे बा, थ्री थ्री ज नाईन इथे खोडून टाकला, थ्री फोर ज ट्वेल्व आधीच खोडलेला आहे, थ्री फाईव्ह ज फिफ्टीन इथे खोडून टाकला. म्हणजे थ्रीचा टेबल म्हणायचा टेनपर्यंत, त्याच्या पुढे पण आपण जाऊ शकतो पहा, थ्री इलेवन ज, थ्री ट्वेल्व ज, थ्री थर्टीन ज, थ्री फोर्टीन ज, याप्रमाणे आपण तो पुढे पुढे विचार करून इथे सगळे नंबर्स थ्रीने भाग जाणारे खोडून टाकायचे आहेत. थ्रीला नाही खोडायचे, थ्रीला राऊंड करायचं. त्यानंतर पुढे फाईव्ह आहे आणि फाईव्हने भाग जाणारे सगळे नंबर्स आपल्याला खोडून टाकायचे, फाईव्हला राऊंड करायचे. त्यानंतर सेवन आहे, सेवनला राऊंड करायचे आणि सेवनने भाग जाणारे सगळे नंबर खोडून टाकायचे आहेत. तर या पद्धतीने नंतर पुढे इलेवन आहे, इलेवनने भाग जाणारे सगळे नंबर खोडून टाकायचे आहेत. तर इथपर्यंत आपण भाग द्यायचा इलेवनपर्यंत साधारणपणे, आणि मग आपल्याला दिसेल की बरेचसे नंबर खोडलेले आहेत आणि जे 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 उरतील पुढे त्यांना मग राऊंड करून टाकायचे. तर ते राऊंडमध्ये जे जे नंबर्स आलेले आहेत ते सगळे Prime numbers आलेले आहेत. तर या पद्धतीने पहा इथे two three five seven eleven thirteen seventeen nineteen twenty three twenty nine thirty one, त्यानंतर thirty seven forty one forty three forty seven fifty three fifty nine sixty one sixty seven seventy one seventy three seventy nine eighty three eighty nine आणि नाईंटी सेवन हे एवढे Prime numbers आपल्याला सापडलेले आहेत. तर ही जी पद्धत आहे Prime numbers शोधण्याची, ही ज्या शास्त्रज्ञाने शोधलेली आहे त्याच्या नावावरनं याला Eratosthenes method of finding prime numbers असं म्हटलेलं आहे. तर ही जी मेथड मेथड आहे या पद्धतीने फि पेज नंबर फिफ्टीवर आहे पहा, ही आपण आपल्या नोटबुकमध्ये आपल्या वहीमध्ये ही पूर्ण या पद्धतीने लिहून घ्यायचं आहे, कारण हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ज्यांना ज्यांना राऊंड केलेले आहे ते याच्या खाली Prime numbers म्हणून ते एका पुढे एक आपण लिहून काढायचे आहे. तर आपल्याला दिसेल की ट्वेंटी फाईव्ह नंबर्स आहेत पाहिजे सगळे की जे Prime numbers आहेत. तर अशा पद्धतीची जी मेथड आहे ती वापरून आपल्याला Prime numbers कोणते आहेत ते शोधता येणार आहे. आणि जे आपण खोडलेले नंबर्स आहेत ते आहेत composite numbers, जे राऊंड केलेले आहेत ते आहेत Prime numbers आणि जे ज्याच्यावर काट मारलेली आहे ते आहेत composite numbers. आणि वन हा नंबर दोन्हीमध्ये पण बसत नाही. One it it is a not prime and nor composite. One हा नंबर Prime number पण नाही आणि कंपोजिट नंबरसुद्धा नाही आहे. तर अशा पद्धतीने ही मेथड या ठिकाणी आपण समजून घेतलेली आहे. तर इथे पहा हा मुद्दा, हे जे तीन मुद्दे आहेत हे पुन्हा एकदा बघा. ही पहिली डेफिनेशन दिली आहे प्राईम नंबरची, त्यानंतर ही डेफिनेशन आहे कंपोजिट नंबरची, त्यानंतर इथे काय म्हटलंय one is number which is neither prime nor composite. One हा असा नंबर आहे की जो प्राईमसुद्धा नाही आणि कंपोजिटसुद्धा नाही, नायदर नॉर म्हणजे हेही नाही आणि तेही नाही. तर अशा पद्धतीचा हा वन नंबर आहे, याच्यावर आपल्याला फिल इन the ब्लँक्समध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर या पद्धतीने Prime numbers आणि कंपोजिट नंबर्सचे डेफिनेशन पाहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी problem set thirty four जो दिलेला आहे तो आपल्याला सोडवायचा आहे. तर हा problem set thirty four या पद्धतीने इथे आपण पेजवर लिहिलेला आहे. Problem set thirty फोरमध्ये क्वेश्चन नंबर वन दिलेला आहे पहा, write all prime numbers between one and twenty. वनपासून ट्वेंटीपर्यंतचे Prime numbers लिहा अशा पद्धतीने आपल्याला विचारलेला आहे. तर इथे आपण तीच मेथड वापरूया इरॅटोस्थेनिसची ट्वेंटीपर्यंत, जे माग मागील पेजवर आपण पाहिली होती. पहा वनला मी इथे बॉक्स करतो because it is a neither prime nor composite. हा प्राईम नंबरसुद्धा नाही आहे आणि कंपोजिट नंबरसुद्धा नाही आहे. त्यानंतर टू जो आहे त्याला राऊंड केलेला आहे आणि आता टूच्या टेबलमधले पुढचे सर्व नंबर्स म्हणजे टूचे मल्टिपल्स ज्यांना टूने भाग जाणार आहे ते आपण खोडून टाकूयात.
Four two two za four, two three za six, two four za eight, two five za ten, two six za twelve, two seven za forty, two eight za sixty, two nine za eighty and two ten za twenty. हे खोडून टाकले आपण. जे खोडलेले असतात ते कंपोजिट नंबर्स असतात, हे ध्यानात घ्या. त्यानंतर मी आता पुढे थ्रीला राऊंड करतो आणि थ्रीने भाग जाणारे थ्री वन ज थ्री, थ्री टू ज सिक्स आधीच खोडलेला आहे, थ्री थ्री ज नाईन खोडून टाकतो, थ्री फोर ज ट्वेल्व आधीच खोडलेला आहे, थ्री फाईव्ह ज फिफ्टीन खोडून टाका, थ्री सिक्स ज एटीन आधीच खोडलेला आहे, थ्री सेवन ज ट्वेंटी वन नाहीच आहे याच्यामध्ये. यानंतर पुढचा फाईव्ह आहे पा, याला आपण राऊंड करू. फाईव्ह वन ज फाईव्ह, फाईव्ह टू ज टेन, फाईव्ह थ्री ज फिफ्टीन खोडलेलाच आहे, फाईव्ह फोर ज ट्वेंटी पण खोडलेला आहे. त्यानंतर सेवनला राऊंड करूयात, सेवन वन ज सेवन, सेवन टू ज फोर्टीन खोडलेला आहे, सेवन थ्री ज ट्वेंटी वन तो नाहीच याच्यामध्ये. तर जे नंबर्स आता उरलेले आहेत पा, हे आपले Prime नंबर्स आहेत सगळे तुमचे पा, ज्याला मी आता राऊंड करतो. जे नंबर्स उरलेले आहेत these all are prime numbers. मग कोणकोणत्या नंबरला आपण राऊंड केलेला आहे ते खाली पुन्हा एकदा लिहू. तर टू, त्यानंतर थ्री, त्यानंतर फाईव्ह, त्यानंतर आहे सेवन, त्यानंतर आहे इलेवन, त्यानंतर आहे थर्टीन, त्यानंतर आहे सेवन्टीन आणि त्यानंतर आहे नाईन्टीन. तर एवढे नंबर्स Prime नंबर्स आहेत वनपासून ट्वेंटीपर्यंत. वनपासून ट्वेंटीपर्यंत one two three four five six seven eight, eight prime numbers आपल्याला सापडलेले आहेत. तर ते या पद्धतीने आपण लिहिणार आहोत. Write all the com question number two, write all the composite numbers between twenty one and fifty. आता ट्वेंटी वनपासून फिफ्टीपर्यंतचे कंपोजिट नंबर्स लिहायचे आहेत. तर आपण पेज नंबर फिफ्टीवर जी इरेटोस्थेनिसची मेथड आपल्याला दिलेली आहे तो टेबल किंवा तो चार्ट या ठिकाणी पाहणार आहोत आणि मग त्याचा आन्सर आपल्याला लिहिता येणार आहे. पहा, तर ट्वेंटी वनपासून तर फिफ्टीपर्यंत आपल्याला कोणकोणते नंबर्स खोडलेले दिसतात, जे खोडलेले नंबर्स आहेत ते कंपोजिट नंबर्स आहेत. तर या पद्धतीने आपण जर विचार केला तर ते आपल्याला लिहिता येतील. पहा, ट्वेंटी वनपासून तर फिफ्टीपर्यंतचे कंपोजिट नंबर्स आहेत. तर ट्वेंटी वन खोडलेलाच आहे, तर ट्वेंटी वन हा तुमचा कंपोजिट नंबर आहे. त्यानंतर ट्वेंटी टू पण खोडलेला आहे, ट्वेंटी टू हा सुद्धा कंपोजिट नंबर आहे. त्यानंतर <clears throat> twenty थ्रीला राऊंड केलेला आहे तर हा Prime नंबर आहे. Twenty four, twenty five, twenty एटपर्यंत, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine हा राऊंड केलेला असल्यामुळे Prime नंबर आहे. त्यानंतर थर्टी, थर्टी नंतर थर्टी वन राऊंड केलेला आहे. थर्टी टूपासून तर थर्टी सिक्सपर्यंत, thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six, थर्टी सेवन हा राऊंड केलेला आहे. Thirty eight, thirty nine, forty, thirty eight, thirty nine, forty. त्यानंतर पहा फोर्टी वन पासून आपण पुढे पाहू कोणकोणते नंबर्स आहेत की जे खोडलेले आहेत ते आपल्याला इथे या लिस्टमध्ये लिहायचे आहेत. फोर्टी वनसुद्धा फोर्टी वनला राऊंड केलेला आहे म्हणजे तो Prime नंबर्स आहे. फोर्टी टू composite number आहे. त्यानंतर forty four, forty five, forty six, forty four, forty five, forty six, forty eight, forty nine आणि फिफ्टी. तर या पद्धतीने एवढे Prime नंबर्स, composite numbers आपल्याला लिहिता येतील. ट्वेंटी वनपासून तर फिफ्टीपर्यंतच्या लिस्टमध्ये आपल्याला इतके कंपोजिट नंबर्स सापडलेले आहेत. जे नंबर्स खोडलेले दिसतात ते सर्व नंबर्स हे कंपोजिट नंबर्स आहेत, कारण त्यांना दोनपेक्षा जास्त फॅक्टर्स असलेले आपल्याला दिसून येतील. यानंतर क्वेश्चन नंबर थ्री आहे, circle the prime numbers in the list given below. एक लिस्ट दिलेली आहे नंबरची, या नंबरमध्ये आपल्याला सर्कल करायचं आहे म्हणजे गोल करायचा आहे अशा नंबरला की जे Prime नंबर्स आहेत. तर यामध्ये ट्वेंटी टू ट्वेंटी टू हा काही Prime नंबर्स होऊ शकेल का? तर ट्वेंटी टूचे आपण जर फॅक्टर्स बघितले तर वनने डिव्हिजिबल आहे, टूने डिव्हिजिबल आहे, इलेवनने डिव्हिजिबल आहे, म्हणजे याला दोनपेक्षा जास्त फॅक्टर्स आहेत आणि म्हणून हा नंबर जो आहे हा तुमचा Prime नंबर होणार नाही, त्यामुळे ट्वेंटी टूला काही सर्कल करायचं नाही. थर्टी सेवन पहा, आपल्या लिस्टमध्ये आपण जर बघितलं या ठिकाणी थर्टी सेवनला फक्त थर्टी सेवननेच भाग जातो, त्यामुळे हा तुमचा Prime नंबर असणार आहे. याला मी राऊंड करतो. जो Prime नंबर असेल त्यालाच फक्त आपण राऊंड करायचे, सर्कल करायचे. इन सर्कल किंवा सर्कल the prime numbers म्हटलेलं आहे, म्हणजे फक्त अशाच नंबरला गोल करा की जे Prime नंबर्स आहेत. फोर्टी थ्री हा सुद्धा Prime नंबर आहे, कारण फोर्टी थ्रीला इतर कोणत्याही संख्येने आपल्याला डिवाइड करता येत नाही, त्याला दोनच फॅक्टर्स लिहिता येतील. फोर्टी एट हा टूने डिव्हिजिबल आहे, पहा फोरने डिव्हिजिबल आहे, म्हणजे तिसरा एक जरी आपल्याला त्या त्या ठिकाणी सॉरी तर फोर्टी एटला आपल्याला त्या ठिकाणी सर्कल नाही करायचं आहे, चुकून झालं आहे. फोर्टी एटला आपल्याला सर्कल करायचं नाही कारण हा कंपोजिट नंबर आहे. फिफ्टी थ्री फिफ्टी थ्रीला आपण जर डिवाइड करायचा प्रयत्न केला तर फिफ्टी थ्रीला कोणत्याही संख्येने भाग जात नाही आहे, त्यामुळे हा Prime नंबर आहे. सिक्स्टी टूने डिव्हिजिबल आहे म्हणजे हा कंपोजिट नंबर झाला. नाईंटी वन नाईंटी वन जो आहे तो सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला आपण जर बघितलं सेवनने डिव्हिजिबल आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा क तिथे तुमचा कंपोजिट नंबर झाला. फिफ्टी सेवन Fifty seven five plus seven twelve होतात, म्हणजे हा नंबर थ्रीने डिव्हिजिबल आहे. फिफ्टी नाईन फिफ्टी नाईनला मात्र कोणत्याच नंबरने भाग जात नाही, म्हणून तो आपला प्राईम नंबर असेल, म्हणून त्याला मी सर्कल करतोय. पहा, सेवन्टी सेवनला इलेवनने भाग जातो, त्याच्यामुळे याला काही सर्कल करू नका, हा कंपोजिट नंबर आहे. सेवन्टी नाईन सेवन्टी नाईनला कोणीच भाग जात नाही, त्याच्यामुळे हा तुमचा प्राईम नंबर आहे. नाईन्टी सेवनला सुद्धा भाग जात नाही आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा प्राईम नंबर आहे. आणि हंड्रेड जो आहे तो मात्र टूने डिव्हिजिबल आहे, त्यामुळे तो काय तुमचा प्राईम नंबर नाही, तर तो कंपोजिट नंबर आहे. तर हे one two three four five six हे एवढे सिक्स नंबर जे आहेत ते प्राईम नंबर्स याच्यामध्ये आहेत. फोर्टी एट हा काही प्राईम नंबर नाही आहे, त्याला असं गोल करायला मी लागलो होते, चुकून झालेला आहे. तर त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला हा क्वेश्चन नंबर थ्री लिहिता येईल. जे प्राईम नंबर्स आहेत त्यांना फक्त आपण राऊंड केलेला आहे. त्यानंतर which of the prime numbers are even numbers असा प्रश्न विचारलेला आहे आपला चौथा प्रश्न. म्हणजे आज याचा अर्थ असा होतो की प्राईम नंबर्समध्ये कोणता कोणते नंबर्स असे आहेत की जे इव्हन नंबर्स आहेत. तर इव्हन नंबर्स याचा अर्थ टूने डिव्हिजिबल असणारे नंबर्स, ज्याला जे जो नंबर टूच्या पाड्यामध्ये येतो, टूचा मल्टिपल आहे, टूने डिव्हिजिबल आहे, अशा नंबर्सला म्हणतात इव्हन नंबर्स. तर इव्हन नंबर्स यामध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला पहा या ठिकाणी हा इरेटोस्थेनिसचा टेबल आपण चार्ट पाहूयात. तर हे सगळे राऊंड केलेले प्राईम नंबर्स आहेत. पहा याच्यामध्ये टूने भाग जाणारा फक्त एकच नंबर दिसेल आणि तो स्वतः कोण आहे, टू हाच हाच आहे. म्हणजे टू हा एकच नंबर असा आहे की जो प्राईम नंबर आहे आणि इव्हन नंबरसुद्धा आहे. बाकी सर्व राऊंडमधला कोणताही नंबर बघा तुम्ही, त्याला टूने डिव्हिजिबल नाही येतो. टूने डिव्हि आपण टेस्ट पाहिलेली आहे पहा याच्यामध्ये की टूने जर डिव्हिजिबल असायचं असेल तर त्याच्या युनिट प्लेसला झिरो टू फोर सिक्स किंवा एट यापैकी एक डिजिट असला पाहिजे, तरच तो टूने डिव्हिजिबल असतो, तरच तो टूचा मल्टिपल असतो. तर इथे फक्त टू हा एकच नंबर असा आहे की जो प्राईम नंबर पण आहे आणि इव्हन नंबर पण आहे. बाकी सर्व उरलेले प्राईम नंबर्स हे ऑड नंबर्स आहेत. मग two is the prime number which is even number. म्हणजे हे सुद्धा तुम्हाला रिकाम्या जागेसाठी बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न आहे. पहा, it is only one number which is prime number as well as even number, remaining all prime numbers are odd numbers. In this way अशा प्रकारे आपण या ठिकाणी या टेबलमध्ये जो जे काही नंबर्स दिलेले आहेत ते प्राईम नंबर्स कोणते आहेत, चार्टमध्ये प्राईम नंबर्स कोणते आहेत, तर ज्याला राऊंड केलेला आहे ते प्राईम नंबर्स आहेत आणि जे खोडलेले आहेत ते कंपोजिट नंबर्स आहेत. हा मुद्दा लक्षात ठेवून आपण या ठिकाणी हा जो काही problem set दिलेला आहे आपल्याला, problem set thirty four, याचे सर्व आन्सर्स जे आहेत ते आपण आपल्या मॅथच्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून घ्यायचे आहेत. त्यासोबतच हा जो काही चार्ट आहे इरेटोस्थेनिसचा तो सुद्धा आपण आधी लिहायचा आहे, हा चार्ट आधी लिहायचा आहे. त्याच्या खाली प्राईम नंबर्स कोणकोणते आहेत ते त्याची लिस्ट बनवायची आणि मग तुम्ही हा जो काही Problem set thirty four दिलेला आहे, तो आपल्या वहीमध्ये छान अक्षरात लिहून घ्यायचा आहे. व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे, लाईक करायचं, लाईक याप्रमाणचं लाईक जे चिन्ह आहे ते आपण त्या ठिकाणी प्रेस करायचं आहे, म्हणजे आपल्याला व्हिडिओ आवडला असा अर्थ होतो. आणि इतर जे काही आपले मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ आपण शेअर करायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद.